सकाळच्या घडामोडी. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार. नाना पटोलेंचा भाजपशी छुपा संबंध, गडकरींच्या पराभवाने त्यांना दुःख होईल, प्रकाश आंबेडकरांचे खळबळजनक आरोप. ऐन निवडणुकांपूर्वी मोठी कारवाई करण्याच्या तयारीत असलेल्या नक्षलवाद्यांच्या तळावर पोलिसांनी केली मोठी कारवाई, अनेक स्फोटके केली जप्त. मुंबईत येऊ शकते उष्णतेची लाट, तापमान चाळीस अंशांपेक्षा पुढे जाण्याचा धोका. वंचितच्या अकरा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर, माढ्यातून बारसकर तर सोलापुरातून गायकवाड मैदानात. ऑनलाईन कर्ज देणाऱ्या बेकायदेशीर ॲप्सना रोखण्यासाठी आरबीआय उचलणार मोठे पाऊल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा तपासणीचा भाग म्हणून तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या बसची पोलिसांनी केली तपासणी. आमदार आणि भाजपचे माजी नेते सुकांता नायक बीजेडीमध्ये सामील. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.